श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती. अध्याय 1 नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय 2 कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय 3 गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय 4 स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय 5 शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 6 दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय 7 पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय 8 बुद्धिमाद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय 9 सर्व शुभ कामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय 10 नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11 वाचनदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12 संकटे दैन्य दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13 सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14 प्राणघातक गंडातरापासून स्वरक्षण लाभते. अध्याय 15 तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16 आदरणीयाची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17 ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18 संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19 भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो. त्रिस्थळी यातर पुण्य लाभते. अध्याय 20 गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय 21 मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय 22 वांझपण दूर होते, बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय 23 पिशाचबाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24 भ्रम व गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25 अपात लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26 शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27 गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विद्वानाचा छळ दोषांची निवृत्ती. अध्याय 28 वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तथ सापडतो. अध्याय 29 स्त्रीदोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते.